कोकण रेल्वे महामंडळाचे भारतीय रेल्वेत विलिनीकरण करण्यासंदर्भात केंद्रीय रेल्वे मंत्र्यांकडून प्रस्ताव सादर. भाजप आमदार प्रवीण दरेकरांच्या लक्षवेधीवर मुख्यमंत्र्यांची माहिती. कोकण रेल्वे महामंडळ आर्थिक अडचणीत आहे. ज्यावेळी कोकण रेल्वे स्थापन झाली त्यावेळी ती सक्षम झाल्यावर भारतीय रेल्वेत विलिनीकरण केलं जाईल असं ठरलं होतं. मात्र अद्याप तसं झालं नाही. त्यामुळे कोकण रेल्वेचे भारतीय रेल्वेत विलिनीकरण करण्यासंदर्भात राज्य सरकार केंद्र सरकारला शिफारस करणार का, असा सवाल भाजपा गटनेते आमदार प्रवीण दरेकर यांनी लक्षवेधीद्वारे उपस्थित केला. दरम्यान, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्रीय रेल्वे मंत्र्यांनी महामंडळाचे भारतीय रेल्वेत विलिनीकरण करण्यासंदर्भात प्रस्ताव मांडला असल्याची माहिती दिली. लक्षवेधीवर बोलताना आमदार दरेकर म्हणाले की, कोकण रेल्वे महामंडळाकडे आर्थिक क्षमतेसह कुठल्याही प्रकारची यंत्रणा नाही. त्यामुळे कोकणात दुहेरी मार्ग होणं, स्थानकं विकसित करणं, मूलभूत सुविधा देणं महामंडळाला शक्य होत नाही. ज्यावेळी कोकण रेल्वे महामंडळ स्थापन झालं त्यावेळी सक्षम झाल्यानंतर भारतीय रेल्वेत विलिनीकरण करा असं ठरलं होतं. चाकरमान्यांच्या दृष्टीनं हा महत्त्वाचा विषय असून कोकण रेल्वेचं भारतीय रेल्वेत विलिनीकरण करण्यासंदर्भात राज्य सरकार केंद्र सरकारला शिफारस करणार का, केंद्रीय रेल्वे मंत्र्यांशी बोलून कोकण रेल्वेचं भारतीय रेल्वेत विलिनीकरण करणार का, अशी विनंती कोकणवासियांच्या वतीनं आमदार दरेकर यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना केले. यावर बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की, कोकण रेल्वे महामंडळ म्हणून निर्माण झालं. सातत्यानं तोट्यात असल्या कारणानं या महामंडळाची अतिरिक्त गुंतवणूक करण्याची क्षमता उरली नाही. रेल्वे मार्गाचं दुहेरीकरण करण्यासह इतर गोष्टी करण्यासाठी जो काही निधी लागतो तो महामंडळाकडे उपलब्ध नाही. अनेक बैठका झाल्या, त्यात केंद्रीय रेल्वे मंत्र्यांनी महामंडळाचं रेल्वेत विलिनीकरण केलं तर रेल्वे मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करू शकेल असा प्रस्ताव मांडला. केरळ, कर्नाटक आणि गोवा या 3 राज्यांनी त्याला संमती दिली. आम्ही त्याला संमती देऊ, केवळ त्यांचं नाव कोकण रेल्वे राहिलं पाहिजे, त्यालाही केंद्रीय मंत्र्यांनी मान्यता दिली. सर्व गोष्टींचा विचार करता इतर 3 राज्यांसोबत महाराष्ट्र या संदर्भातील होकार केंद्र सरकारला कळवणार असल्याचा निर्णय घेतल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय.
कोकण रेल्वे महामंडळाचं भारतीय रेल्वेमध्ये विलिनीकरण करण्यासंदर्भात राज्य सरकार केंद्र सरकारला शिफारस करणार का? केंद्रीय मंत्री रेल्वे मंत्र्यांशी बोलून कोकण रेल्वेचं भारतीय रेल्वेत विलिनीकरण करणार का, अशा प्रकारची विनंती कोकणवासियांच्या वतीनं राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना मी नम्र विनंती करतोय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य प्रवीण दरेकरांनी अतिशय महत्त्वाचा विषय या ठिकाणी मांडलेला आहे. आपलं जे कोकण रेल्वे त्या काळामध्ये महामंडळ म्हणून तयार झालं, 4 राज्य एकत्रित येऊन हे महामंडळ तयार झालं. पण हेही तेवढंच खरं आहे की सातत्याने लॉसमध्ये असल्यामुळे या महामंडळाची अतिरिक्त गुंतवणूक करण्याची क्षमता ही त्या ठिकाणी उरली नाही आणि म्हणून लाईनचं दुहेरीकरण करणं असेल, त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या लँडस्लाईड प्रतिबंधक अशा प्रकारच्या ऍक्टिव्हिटीज असतील, या सगळ्या गोष्टी करण्याकरता जो काही त्या ठिकाणी निधी लागतो तो काही या महामंडळाकडे उपलब्ध नाही. आणि म्हणूनच मध्यंतरीच्या काळामध्ये या संदर्भात अनेक बैठका झाल्या. त्या बैठकांमध्ये केंद्र सरकारने, केंद्रीय रेल्वे मंत्र्यांनी हा प्रस्ताव मांडला की अशा प्रकारे जर या महामंडळाचं रेल्वेमध्ये विलिनीकरण केलं तर रेल्वे विभाग त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट करू शकेल. आपल्यासोबतची जी उरलेली तीन राज्य आहेत, केरळ आहे, कर्नाटक आहे आणि गोवा आहे, या तिन्ही राज्यांनी याकरता संमती दिलेली आहे. आम्ही त्यांना ही विनंती केली होती की ही संमती आम्ही देखील द्यायला तयार आहोत, केवळ त्याचं नाव कोकण रेल्वे हेच राहिलं पाहिजे. त्यालाही केंद्रीय मंत्रिमंडळाने त्या ठिकाणी त्यालाही मंत्रिमंडळाने त्यालाही केंद्रीय मंत्र्यांनी मान्यता दिलेली आहे. त्यामुळे अशा प्रकारचं विलिनीकरण केल्यानंतर ही कोकण रेल्वेच राहील, परंतु रेल्वेला अधिकृतरित्या त्याच्यामध्ये गुंतवणूक करून लाईनचं डबलिंग करणं असेल, त्या ठिकाणी विविध अपघात प्रतिबंधक सोयी असतील, स्टेशन्सचं त्या ठिकाणी आधुनिकीकरण असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या आधुनिकीकरणामधली गुंतवणूक असेल, या सगळ्या गोष्टी करता येतील. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा विचार करता इतर तीन राज्यांसोबत महाराष्ट्रानेही हा निर्णय घेतलेला आहे की या संदर्भातला होकार महाराष्ट्र केंद्र सरकारला कळवणार आहे आणि त्या संदर्भातली पुढची कारवाई केली जाईल.